दौंड अष्टविनायक मार्गावर दौंड तालुक्यातील बिरोबावाडी येथे इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांनी आयुष राजेश यादव आठ मुक्काम पोस्ट बिरोबावाडी तालुका दौंड जिल्हा पुणे या विद्यार्थ्याला रस्ता ओलांडत असताना मालवाहतूक पिकअप जीप गाडीने चिरडले व त्याचा जागीच मृत्यू झाला असता हा भीषण अपघात आई समोर घडला. आपला मुलाचा अपघात मृत्यू पाहतच आई हिरादेवी या बेशुद्ध अवस्थेत रस्त्यावर पडले. ही घटना शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस सकाळी साडेसात ते नऊच्या सुमारास घडली. सदर घटनेच्या निषेधार्थ तसेच रस्त्यावर दोन्ही बाजूला गतिरोधक बसवण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी तीन ते चार तास रस्ता रोको आंदोलन केले. तसेच दौंड तालुका माजी आमदार रमेश अप्पा थोरात यावेळी रस्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्याचा नाहक बळी गेला असून प्रशासन विभागाच्या संबंधित अशी मागणी माजी आमदार रमेश अप्पा थोरात व ग्रामस्थांनी यावेळी केली. घटनेची माहिती मिळताच यवत पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, दौंड पोलीस निरीक्षक संतोष दोके तसेच पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. दौंड तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार तुषार बोरकर, मंडळ अधिकारी सुनील गायकवाड, तलाठी संतोष येडुळे यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा करून या ठिकाणी आज सायंकाळपर्यंत गतिरोधक बसवण्यात येतील, तसेच चार दिवसात त्या ठिकाणी डांबरीकरणाचा गतिरोधक केला जाईल असे आश्वासन दिले. गतिरोधक नाही झाले तर पुन्हा रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी संतप्त ग्रामस्थांनी दिला. Sandeep Pansare, star Maharashtra news, Patas.